नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य शासन सेवेतील या कर्मचाऱ्यांना सेवेदरम्यान मृत्यु, अपंगत्व आलेल्या NPS धारकांना जुनी पेन्शन योजना लागू, GR दिनांक 29/7/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभाग मार्फत दिनांक 29 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की केंद्र शासनाच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभाग, नवी दिल्ली यांचे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास अथवा अपंगत्वामुळे सेवेस अपात्र ठरल्यास राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत समाविष्ट असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाचा लाभ मिळवण्याचा विकल्प देण्याच्या अनुषंगाने दिनांक 9 मे 2025 रोजीच्या पत्रानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर निर्णयानुसार माहितीसाठी व पुढील कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे आभा सेवेतील अधिकाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना तर अपंगत्वामुळे सेवेत अपात्र ठरल्यास त्यांना जुनी पेन्शन योजनाचा लाभ अनुज्ञेय केला जाणार आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा विषय क्रमांक दिनांक 9/5/2025 नुसार Grant of option to avail benefits under old pension scheme to All India Service officers covered under the National Pension System in the event of death during service or discharge from service on account of invalidation or disablement. GR तुम्ही पुढील प्रमाणे पाहू शकता. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.